हिरवगार मध्ये आणखी चांगलं वाटतंय. उन्हाळ्यात कसं थोडा गरमी
उन्हाळ्यात पण या, उन्हाळ्यात पण तुम्हाला मावशी ह्याच्यापेक्षा चांगलं वाटेल.
भात पोसा हेच तयार.
तर मंडळी आता आलोय रेडकर बंधू भोजनालयमध्ये आणि गाडी पुढे गेली आहे, आम्ही राहिलो पाठी. तर आता आपण जेवूया. आता भाऊजी बघूया काय घेतात ते आणि ओमकार हडे हा. तर जाऊया आता जेवू. नॉनव्हेज खाऊचा इच्छा झाली आहे माझी. त्यांका पण बघूया काय खातात ता. भाऊजी म्हणतात हाय चांगला भेटता, बघूया आता चला. तर मंडळी ओमकार ऋषी गेले आहेत पुढे आणि मी रवलोय पाठी. चला आपण पण जाऊया आता जेवू. बघूया आता भाऊजी काय घेतात ता.
बांगडा फ्राय, तवा ऑइल फ्राय आहे तो. जवला. भाकर सगळं तवा फ्राय आणि असंच आहे. हा.
तर मंडळी मी मागवलं सौंदाळा आणि ऋषीने मागवलं सौंदाळा. इकडे चिकन मसाला ना, आणि यांनी तुम्ही बरं कसं आहे?
सौंदळा थाळी. एक नंबर. पण ते ऑइल फ्राय आहे, तवा फ्राय पाहिजे होतं, पण चांगला आहे, टेस्ट चांगली आहे.
बर बरं. तर मंडळी इथं आलेलो आपण वेंगुर्ला बंदरावर आणि इथे मासे पाहिजे होते पण मासे नाही भेटले. तर आता निघालोय मालवणला आणि तिकडे बघा पकड जाते, पण भारी वाटलं येऊन. चला आता जाऊया मालवण बंदरावर. संध्याकाळी काहीतरी असतो 4 ते 5च्या काहीतरी दरम्यान लिलाव किंवा किलोवर काहीतरी असतो. बघूया आपण स्वतः जाऊन, त्यावेळी कळणार नाही. चला. तर मंडळी ऋषीला आराम दिला आणि आता ओमकार गाडी चालवतोय आणि आता आम्ही निघालोय मालवणला, कारण आम्हाला फिश पाहिजे होते. ते वेंगुर्ला फिश भेटले नाही, तर आता बघूया मालवणला भेटतात का आम्हाला फिश. आणि इकडनं मालवण
ब्रेक जाऊन फिरवायची रे.
तारकर्ली 53 किलोमीटर आहे. बघूया चला आता.
ते उतार.
तर मंडळी सगळी सुपारीची झाडं आणि बघा किती भारी वाटतं, सगळी सुपारीची झाडं आहेत.
हो ना.
तर मंडळी या साईडला आहे चिपी विमानतळ आणि ते आमच्यासाठी काही फायदा नाही. आणि आम्ही चाललोय मालवणला. तर मालवण आमच्याकडनं अजून आहे 16 किलोमीटर. हे बघा मालवण आचरा चिपी.
नाही जाणार. हे त्याचं हे आहे, रनवे आहे.
ओके, या साईडला आहे चिपी विमानतळ. आणि जर कणकवली, सिंधुदुर्ग किंवा सावंतवाडीला असतं तर आमच्यासाठी फायदा झाला असता, पण हे फायदा कोणासाठीच नाही, फक्त मालवणवासियांसाठी, उपयोगच नाही कोणासाठी नाही, बरोबर ना?
मालवण वेंगुर्ला त्यांच्यासाठी फायदा आहे, भरपूर आतमध्ये आहे.
हां बरोबर.
जसं बघायचं तर मालवण तारकर्लीवाल्यांसाठी ठीक आहे, पण आमच्यासाठी कणकवली वैभववाडी कुडाळ लय भरपूर लांब आहे.
हां, काय फायदा नाही.
पण व्ह्यू चांगला आहे, इन फ्युचर काहीतरी होईल येते कोकणसाठी, बघू.
बघू आता, Weight and watch.
हा लेट.
तर मंडळी आता आलोय मालवणला
हे बघ रसिका मच्छी मार्केट.
आणि आता जाऊया आपण मालवणच्या फिश मार्केटमध्ये, बघूया कोणते कोणते प्रकारचे मासे भेटतात आपणाक. चला, फिश मार्केट आला आता आणि आता आपण जाऊया फिश मार्केटमध्ये.
सुरमई कशी आहे?
किती? बापरे, काय बांगडे 200ला 10.
हे बांगडे देव.
मोठे सौंदाळ्याचं तो 3 वाटे असं 200च्या 8.
8 ताजे असत.
दाखवते ते बघलास, मी दाखवते ते मी दाखवते.
200 10 देतात, 8 देतात.
हे बघ, हे बघ, ते बारके ते 10. हे बघ, ते बघ, ते लावले, ते बघ हात लावलं.
बारकी नाही ते मोठी असत. छे,
हे द्या 200 10.
किती होय तुमका?
हे 10 कापून नाही देतलास.
4 बाय किती? 400चे होय.
8 नाही 200 दे. हे काय हलवे होय.
मोरी
तू शांत राहा आता, आता काय बोलू नको. 350, 500, 550
550.
कापून नाही देत?
काय दे मग.
हे तुका 400 होय सुरमई.
हा, कापून नाही.
बघा आता, मग आता हो सगळे घेऊन
आम्ही नाही कापणार बाहेर.
मग कोण कापतला?
वेगवेगळे पैसे.
स्टँड पण लागत स्टँड. खाली वळ. एवढं बदल आज संडे ता बांगड्या असं ऋषान ऋषी बांगड्या कापून घ्यायचा.
कापूक दिल्यानी ते कापाचे घातले चार गजाली सांगली.
मीठ आहे मावशी? हो मीठ असा.
तर मंडळी आता मच्छी घेऊन झाली आणि आता आपण आलोय मालवणचा समुद्र किनारा आणि तिकडे पुढे आहे मालवण किल्ला. आणि भारी वाटते इकडनं जाऊच नाही असं वाटतंय. अरे नाचून दाखव ना.
नाचून दाखव. पल्ली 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 पल्ली.
तर मंडळी इकडे आहे शिवसृष्टी फार्म आणि मी तुम्हाला दाखवतो शिवसृष्टी फार्म. आणि आपल्याबरोबर आले भाऊजी, काका आणि ओमकार.
बघू शकतो ना? बघू शकताय ना?
ही यांची फॅमिली.
तयार होणार. हे डॉबरमॅन आहे हा, बघ ना,
हा बघ, हा येतोय ना तो पाचवा आहे.
डॉबरमॅन आहे.
आणि या साईडला आहे छोटासा स्विमिंग पूल. या आतमध्ये
उनको खाना क्या डालते हैं?
हे बदक आणि इमू आहेत.
वो सिंगल ही है, एक ही है. वो अंडा देता है?
त्यांना आता सोडले त्यांच्या मालकांनी.
नहीं, इसका एक ही है मतलब नर है कि मादी है? फीमेल है. वो अंडा क्या करते हैं फिर?
आणि हा फार्म खूप जबरदस्त आहे.
ते हे बघ ना, पूर्ण प्रत्येक झाडाला हे बघ सिंचन कारंजा, म्हणजे पाणी पण वेस्टेज नाही आणि झाड पण कशी ग्रोथ पण त्यांची चांगली आहे, चांगली आहे.
सगळीकडे झाडं लावलेली आहेत त्यांनी आणि पाणी देण्यासाठी झाड कारण जे आहे. हो, आणि चांगली आयडिया आहे त्यांनी दिलेली आहे.
करू शकतात ते.
काय?
इन फ्युचर कोणाला जसं प्लॅनिंग करायचं असेल जमीन घेऊन, पाणी सिस्टम कसं झाडांना लावली आहे, ठिबक सिंचन आणि प्लॅनिंग यांचं भरपूर चांगलं आहे, बेस्ट आहे.
चला आता पुढे बघूया.
कोकणामध्ये कुडाळमध्ये फणस, सॉरी निलगिरी नाही, नीलफणस.
हो.
याची कापं छान होतात. म्हणजे आपण बटाट्याची कापं करतो ना का किंवा कांद्याची बटाट्याची कापं, तशी एकदम कुरकुरीत बेसनमध्ये टाकून जशी बटाट्याची कापं करतो, ऑइल फ्राय एकदम छान होतात.
हा.
कालच आपण खाले ना.
होय, कालच खाल्लं आपण.
पेरू एवढे हे नाहीये पण आणि संपले आता, सीझन संपलाय पेरूचा.
हा.
दालचिनी बोलतात ना, दालचिनी, त्याचं हे झाड आहे, तेजपत्ता.
हा. अरे बापरे.
म्हणजे आपण इंडियन मसाल्यामध्ये यूज करतो ते मालवणी मसाल्यामध्ये जास्त यूज करतो.
हा.
त्याच्यानंतर हे बघ, हे समोरच मिरीचं बोलतात ना, मिरी, मिरीचं झाड आहे.
हा.
मिरीचं झाड आहे, ते धरले पण आहे त्याला मिरी, काळी मिरी.
काळी मिरी ना? बर.
काळी मिरीचा तिकडे पुढे पण प्लांट आहे, पण हे झाडांना एसरे करून भरपूर हे होतात. पेरूचंच झाड आहे.
आईला बघू, दाखवा. गेला खाली. तर म्हणजे या फार्म मध्ये घोडा पण आहे.
कोणाला सफारी करायची असेल तर.
हा, त्याच्यासाठीच असणार आहे.
वाव, ब्लॅक घोडा आहे, बैल पण असा.
तर मंडळी ही सगळी सुपारची झाडं आहेत आणि भरपूर आहेत. हे बघा.
आता चिकूचा सीझन चालू होणार. ते बघ चिमणीचं घरटं बघ ते वरती बांधलेलं आहे. ते बघ छोटं चिमणी, चिमणी असते ना, तिने कसं हे बांधलं आहे बघ ते तिच्यासाठी.
हा हा.
म्हणजे ते कोणाला पण असं बाहेरून कुठल्या पण पक्षाला दिसणार नाही ते, एकदम सेफ्टी.
पिल्लू आहे वाटतं हो. ऐकलं.
आणि ही बुटकी नारळ आणि हातात येतील अशी नारळ आहेत.
हे काय हो, हे बनवली गोष्टी. ती बघा.
आता रहेगा तो आज वो लोग लेके आते हैं, मिल जाते हैं.
मंडळी हे काळी मिरीचं झाड
वरती रोप पण हे पण दाखव त्यांना.
हे बघा,
फळं आताशी लागतायत.
पूर्ण धरलेली आहे ती काळी मिरी. कुडाळवाल्यांना मानायलाच पाहिजे आणि काही ना काही करत असतात.
अच्छा अच्छा, याला काय बोलतात हे?
चला आता आपण बघतोय काळी मिरी
कुठली?
आणि पूर्ण प्लांट आहे काळी मिरीचा.
अच्छा, बुश मिरी.
आणि हे झुडूप, याला ते आधार द्यावा लागतो, असं असं आधार द्यावा लागतो.
याचं कसं आहे? ओके, 40 उत्पन्न.
नारळाची असं वर्षभर इन्कम जे मिळणार आहे ही 5 वर्षांनी धरायला सुरुवात होते.
हा,
आपण नारळ एक एवढा मोठा येतो.
Okay okay.
सोलून.
अच्छा.
प्रताप जात.
प्रताप जात म्हणून अक्षय.
हा, हे 3 झाडं प्रतापची आहेत.
ओके.
तसे आपल्याला भेट भेट कुठे भेटते?
नर्सरीत.
नर्सरीमध्ये. ओके.
तर मंडळी ही झाडं आहेत ना काजूची, त्या काकांचीच आहेत.
प्रताप. हा,
आणि काका आता आपल्याला दाखवतात बांबूची झाडं.
नाही, ते एकदमच करावं लागतं.
लास्ट लास्ट मध्ये
हो.
आता कसं डबलच करताय त्याचा.
ही सगळी काजूची झाडं आहेत.
मशीने करता की कसं करता? नर्सरी. आपण स्वतःच.
मी पण मारतो. काय उपयोग नाही भात शेतीत असं वाटायला लागलं, कारण पूर्वी गरज आहे ती वेगळी.
हा. अच्छा.
हा दुसऱ्या वर्षी तोडायला होतं, 3 वर्षांनी.
शेतीमध्ये ठिबक सिंचन केलेलं आहे, पावसामध्ये काढून ठेवतात, कारण पावसामध्ये काय वेली वगैरे
हां,
वेली वगैरे गुंतल्या जातात, त्यामुळे नंतर साफसफाईला जाम त्रास होतो,
गुंतल्या जातात.
ओके.
ओके.
म्हणून ते आधीच पावसाच्या आधी काढून ठेवतो आणि नंतर पाऊस झाला की लावायचं.
म्हणजे एक मग ठिबक केव्हा एप्रिल मध्ये करावं लागतं?
ही सगळी सुपारी झाडं आहेत त्यांची
मे एंडिंग पाऊस सुरू झाला की काढायची.
हा, नाही पण आता समजा आपल्याला केव्हापासून ठिबक करावं लागतं? डिसेंबर, जानेवारी की फेब्रुवारी पासून?
नाही, पाऊस आता पावसाळा संपला ना की ऑक्टोबर हिट आपली जबरदस्त असते, पाऊस संपतो तेव्हा.
हा, की करावं लागणार जसं त्या.
पण आता पावसाचा लेट पर्यंत आहे, त्याच्यामुळे आरामात नोव्हेंबर डिसेंबर मध्ये घालायचं, टाकायचं परत.
हम्म. ओके ओके.
जमीन ओल तेवढी असते.
सुपारीचे एक रोप कितीला?
ते 60 रुपयाला घेतले.
हे यावर्षी लावलेले आहेत.
आणि ही त्यांची सगळी बांबूची झाडं आहेत.
नाही नाही, त्याला हे तिसरं वर्ष.
पुन्हा भेटेल.
बांबूचं उत्पन्न म्हणजे फळं उत्पन्न त्याला काय.
हा, पुढे करत नाही.
हा,
पण ह्या एवढीच बांबू आहे, ह्याची एवढीच प्राइस आहे का?
अखंड अखंड प्लॉट आहे.
नाही, पुढे हे अजून छोटे आहेत.
ओके.
हे रोप आहे म्हणजे अजून तयार नाही झाले आहेत ना.
हे आता कोंब आहेत, हे असं दिसतात ना व्हाईट
कोंब आहे ते,
हां हां,
व्हाईट आलेले, ते कोंब आहेत.
ते कोंब आहेत.
हे कोंब नुकते आलेले आहेत, ह्या वर्षीचे कोंब आहेत हे
ओके.
पुढे आहेत बघ मोठे त्यांच्याकडे बांबू. ओके.
लाईन.
हा,
सगळे बांबू.
हो हो, हे जेसीबी लावून ओळी केल्या मी.
प्लेटिंग चांगली दिली. आणि याचं पाण्याचं तुम्हाला कसं आहे काय इथून?
ह्यांना पाण्याची गरज नाही, विहिरीचं माझं पाईपलाईन केलेली आहे ना.
नाही पण बाकी तुम्हाला झाडांना? अच्छा, सगळीकडे नदीचं पाणी आणावं लागत नाही
हो, ह्या वर्षी साफ केलेलं आहे मी. 2 लाईनीच्या मध्ये जेसीबी जायला पाहिजे, एवढे अंतर पाहिजे, म्हणजे साफसफाई करायला
का ते?
हा, साफसफाई करा.
बरं. जरी रान वाढलं माणसांमधून भरपूर टाइम लागतो, जेसीबी जायला पाहिजे आतमध्ये, एवढं अंतर पाहिजे.
हा, जेसीबीने काय करणार तुम्ही? माती?
साफ करायला खरडून आहे.
भर जरी घालायची झाली परत तर जेसीबी जायला पाहिजे आतमध्ये, एवढं अंतर पाहिजे.
हा, अच्छा.
भरपूर.
हो, thank you, चांगली माहिती
माहिती
नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
दिल्याबद्दल धन्यवाद.
दिल्याबद्दल. नेक्स्ट टाइम येऊ आम्ही आलो तर.
आम्ही अजून काय करायचं तुम्हाला विचारून तुमच्या
<laughs>
नाही नाही, मी ॲग्रिकल्चर डिप्लोमा केलाय.
सल्ल्याप्रमाणे करू.
अच्छा, ॲग्रिकल्चर डिप्लोमा केला.
हो.
तर मंडळी, आता तुम्ही जी बघितली रील बनवलेली, गणपतीला बनवलेली आणि तिचा जो व्हॉइस आहे ना तो लावू शकत नाही पूर्ण ओरिजिनल व्हॉइस, कारण मग कॉपीराईट लागेल. आणि कुडाळमध्ये शेतकरी होते ना, ते करंजा गावचे होते आणि नंतर मग ते त्या करंजा गावात पाणी नसल्यामुळे कुडाळला गेले आणि त्यांनी चांगली शेती केली आणि त्यांनी ॲग्रिकल्चर पण केले आणि खूप भारी आहे, त्यांना खूप नॉलेज आहे. तो मला त्यांचं सगळं मला आवडलं, मला पण असं करायचं आहे, पण ठीक आहे, इन फ्युचर करू आपण काहीतरी. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलेलो वेंगुर्ला, मालवण, चिपी बघितला. वेंगुर्ला जेवण पण भारी होतं. तर मंडळी, असा होता ब्लॉग. तुम्हाला होपसो हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care. आणि हो, अजून गावचे व्हिडिओ आहेत भरपूर. आणि जर कधी म्हणजे व्हिडिओमध्ये आवाज डब झाला इंग्लिशमध्ये तर सेटिंगमध्ये जाऊन आहे ना लँग्वेजमध्ये हिंदी करा, तो मराठीमध्ये कन्वर्ट होईल परत. चला, बाय बाय.